वडिलांच्या पस्तीसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त स्तुत्य उपक्रम. परिसरातील गोरगरिबांना तीनशे ब्लँकेटचं वाटप. माजी उपसरपंच दीपक निमसे यांनी गोरगरिबांना दिली मायेची ऊब. शहापूर तालुक्यातील उंबरखांड ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच दीपक निमसे यांनी पस्तीस वर्षांपूर्वी निधन झालेले आपले वडील रामचंद्र शिवराम निमसे तसेच एक महिन्यापूर्वी निधन झालेले समाजसेवक धोंडू रुपजी वांगड आणि दीपक निमसे यांची बहीण अरुणा रामचंद्र निमसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उंबरखांड येथील हनुमान मंदिरात आयोजित केलेल्या कार्यक्रमात या परिसरातील गोरगरीब तीनशे कुटुंबांना ब्लँकेटचं वाटप करून स्तुत्य उपक्रम राबवल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणारे अनेक महाभाग आज मितीस पाहावयास मिळतात. मात्र तालुक्यातील उंबरखांड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दीपक निमसे यांनी आपल्या पस्तीस वर्षांपूर्वी निधन झालेल्या वडिलांचा पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामपंचायत परिसरातील गोरगरीब कुटुंबांना ब्लँकेटचं वाटप करून आपल्या वडिलांना आणि येथील समाजसेवक रुपजी वांगड आणि पस्तीस वर्षांपूर्वी वडिलांचे निधन झाल्याने वडिलांच्या निधनाचा ध्यास घेऊन अन्नाचा त्याग अन्नाचा त्याग करणारी त्यांची सहा वर्षीय बहीण हिचे देखील वडिलांच्या निधनानंतर एका महिन्यातच निधन झालेल्या अरुणा निमसे यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली वाहिली आहे. माजी उपसरपंच निमसे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं माजी उपसरपंच निमसे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं शहापूर तालुक्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. निमसे यांच्या समाजकार्याची खर्डी परिसरात नेहमी चर्चा असते. या कार्यक्रमामुळे ते आणखीनच चर्चेत आले आहेत. या प्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या या प्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. या प्रसंगी जिजाऊ संघटनेचे तालुका अध्यक्ष दिनेश निमसे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक अनिल घोडविंदे, उपसरपंच रमेश भोईर, उपसरपंच किशोर शेलवले, सरपंच शरद मोगरे, निवृत्ती निमसे, बाळू निमसे, विष्णू निमसे, वाळकू निमसे, मारुती निमसे, जगदीश घरत, सुधीर विशे, सामाजिक कार्यकर्ते योगेश हजारे, जयवंत भडांगे आदी मान्यवरांसह बहुसंख्य प्रतिष्ठित नागरिकांनी हजेरी लावली होती.